सुरुवातीला आरक्षण फक्त दहा वर्षासाठी दिलं होतं का? तर याचं उत्तर आहे हो, हे खरं आहे. सुरुवातीला म्हणजेच संविधान अस्तित्वात आल्यानंतर पहिल्या दहा वर्षांसाठी आरक्षण दिलं गेलं होतं. याला एकोणीसशे साठ, एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे ऐंशी आणि नंतर दोन हजार तीस पर्यंत संविधानात बदल करून वाढवण्यात आला आहे. परंतु हे अर्धसत्य आहे. जे आरक्षण स्वतः बाबासाहेब आंबेडकरांच्या संमतीने फक्त पहिल्या दहा वर्षासाठी दिलं गेलं ते राजकीय आरक्षण होतं. शिक्षणात आणि सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या आरक्षणावर कोणतीही कालमर्यादा घातली गेली नव्हती. जेव्हा बाबासाहेबांकडे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये सभागृहातील एका सदस्याने मागणी केली की राजकीय आरक्षण हे दीडशे वर्षासाठी ठेवावं किंवा इथल्या अनुसूचित जाती, इथल्या जमाती प्रगत जातींच्या बरोबरीत जोवर पोचत नाहीत तोपर्यंत ठेवावं, त्यावर उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, व्यक्तिशः मला आरक्षण जास्त काळ ठेवावे लागेल असं वाटत होतं. या सभागृहाने अनुसूचित जातींच्या या आरक्षणाला दीर्घकालीन मुदत द्यायला हवी होती, परंतु मी आधी सांगितल्याप्रमाणे या सभागृहाने दहा वर्षांच्या मुदतीचा निर्णय घेतला. पण जर या दहा वर्षात अनुसूचित जातींची पुरेशी प्रगती झाली नाही तर ही मुदत वाढवण्यासाठी तरतूद मी संविधानात करून ठेवलेली आहे. आणि नेमकं तसंच झालं. ही मुदत अनुक्रमे एकोणीसशे साठ, एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे ऐंशी आणि नंतर दोन हजार तीस पर्यंत संविधानात बदल करून वाढवण्यात आली. परंतु राजकीय आरक्षणाच्या मुदतीचा आणि आता अनुसूचित जाती तसेच अनुसूचित जमाती यांना शैक्षणिक तसेच सरकारी नोकरीत मिळणाऱ्या आरक्षणाचा काहीही संबंध नाही. परंतु जेव्हा जेव्हा आरक्षणाचा विषय चर्चेत येतो तेव्हा दहा वर्षाच्या कालमर्यादेचं असणारं हे मिथक आपल्याला ऐकायला मिळतं.